पाचा फोडण्यासाठी उद्याचा बंद जसं सरकार म्हणत की विरोधी पक्षाने होय आम्ही विरोधी आहोत पण आम्ही विरोधी या विकृतीचे आहोत त्याच्यामुळे उद्याचा बंद हा विकृतीच्या विरोधकाने केलेला बंद आहे परत एकदा सांगतो की विकृती विरुद्ध संस्कृती असा हा बंद उद्याचा असणार आहे या बंद मध्ये जसं आजपर्यंत आम्ही बंद करत आलेलो आहोत उद्याचा बंद हा महाविकास आघाडी आणि मित्र पक्षांतर्फेच नव्हे तर, तर सर्व नागरिकांच्या वतीने आम्ही करतो त्याच्यामुळे सगळे नागरिक सहभागी होतील जात भाषा भेद राजकीय पक्ष या सगळ्या कक्षा ओलांडून सगळ्यांनी त्याच्यात सहभागी व्हावं ही माझी सर्वांना आग्रहाची एक मी विनंतीच म्हणेन कारण हा शेवटी सामाजिक प्रश्न आहे आणि या बंद मध्ये आजपर्यंत जसे बंद झालेले आहेत तसेच बंद तसंच उद्याचा जो बंद आहे हा बंद राहील कडकडीत बंद असायला पाहिजे मात्र त्या बंद मध्ये अत्यावश्यक सेवा ज्या आहेत जसं रुग्णवाहिका सेवा आहेत वृत्तपत्र आहेत फायर ब्रिगेड आहेत आणि ज्या ज्या काही अत्यावश्यक सेवा आहेत त्या चालू राहतील एकूण जर का आपण पाहिलं तर सणासुदीचे दिवस आहेत गणपती बाप्पा येत आहेत